शिवाय ब्रेकफास्टच करत. त्यांना प्रॉब्लेम आहे डायजेशनचा, मोसंबी त्याला मदत करते डायजेस्ट करायला, पचन संस्था इम्प्रूव्ह करायला. पोटाचे कुठलेही आजार असतील दररोज मोसंबी खा. एवढे सगळे गुणधर्म तिच्यामध्ये असताना आपणच तिला जर दुर्लक्षित केलं तर दुसऱ्याकडून अपेक्षा का करायची हा प्रश्न आपण स्वतःला विचारा. आणि म्हणून मी बऱ्याचदा तुम्हाला सांगितलं की सगळे मोसंबीचे गाडे दवाखान्यासमोरच का? म्हणजे आजारी पडल्यावर फक्त मोसंबीच खायची का? आजारी पडू नये म्हणून सुद्धा मोसंबी खाल्ली पाहिजे. आणि हे सांगायला शिका. आपण पिकवलेल्या मार्केटिंग करण्याचे, आपण कुणालाही खोटं फसवत नाही. आपल्याला अनेक व्यापाऱ्यानं फसवलं तरी आपण कुणाला फसवलं नाही, हेही लक्षात. एवढी युनिटी व्यापाऱ्यामध्ये, मोनोपॉली एवढी जबरदस्त आहे, सगळ्या भागात व्यापारी आहेत. मोसंबी काय इथंच आहे का? नागपूर आमची का नाही याचाही विचार करा आणि त्या पद्धतीने संघटित व्हा, नक्कीच फायदा झाल्याशिवाय राहणार नाही.
अरे ये ना तू डायरेक्ट सरळ ये ना भाऊ, त्यात रस्ता रस्ता रस्त्यात येऊ नको, रस्त्यात जायचं हा तू रस्त्यात दिसन तू तिथे.
बहार धरण्याचं नियोजन 1 नोव्हेंबर पासून आपल्याला पाणी बंद करायचं. बरं, पाणी कसं बंद करायचं हे मी पुन्हा पुन्हा सांगतो. 40 लिटर, 30 लिटर, 20 लिटर आणि 10 लिटर पाणी देऊन बंद करायचं हे ऑक्टोबर एंडला. ज्याला हे जमलं ना त्याचा बहार कधीच वाया गेला. पण अनेक जणांच्या अपेक्षा वाढत गेल्या. 20 लाख येतात ना, 40 येतील, अजून 2 महिने थांबून. झाडावर ताण वाढत चालला, त्याला पुढच्या बहाराची तयारी करायची आणि तुम्ही त्याच्यावर जबरदस्ती करू नका. त्यामुळं ऑक्टोबर पर्यंत आपला बहार गेला पाहिजे असा नेहमी प्रयत्न करायचा. आणि बहार गेला की पाणी द्यायला बंद करायचं. जास्तीच्या पाण्याकडून कमी येईल.